लोणावळ्यामध्ये एक हिडन प्लेस आहे, मला तर माहिती नव्हतं, फर्स्ट टाइम आला इकडं. तर तुम्हाला माहिती आहे का ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. हा घ्या भाई, तुला तुला घेतो ब्लॉगमध्ये. गाईज, तुम्हाला पावसाळ्यातलं व्ह्यू दाखवतो इथलं बघा. सही व्ह्यू आहे पावसाळ्यातला. तुम्ही या पावसाळ्यात नक्की. चलो, फायनली पोहोचलो एकविरेला. आई माऊलीचा उदो उदो. आपटा कोळीवाड्याची पालखी चालू होणार आहे 31 ते 4-5 एप्रिल. तर सर्व तयारी चालू आहे. Hello guys, welcome back to my YouTube channel Shekhar Patil YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला निघलो आता, जायचं आहे लोणावळ्याला एकविरा आईच्या दर्शनाला. तर आता थांबला इथे CNG टाकायला. भेटतो तुम्हाला पुढे CNG टाकून झाल्यावर. तर CNG टाकून घेतो, गाडी फुल करून घेतो मस्त पैकी.
आम्ही 50 लावू ना, तो समजा 1 लाख 1.5 लाख लावतो तो, आम्ही 50 लावू.
गौरव शेठ आलेला आहे. सगळ्यात हिरो म्हणून आले भाई. Matching matching.
अरे शेखर नाही काय ब्लॅक शर्ट घालायला तुला?
बस का भाई, भाई विषय आहे का, विषय आहे का?
किती वर्षाचा आहे तू?
विनीतचा ठरला ना भाई, विनीतचा कॉलेज पासून ठरलेला आहे.
ठीक झाला ना.
आपला कधी ठरल? कसला time आहे? घर झालं ना शेठ. चला लोणावळ्याला पोहोचलो जरा. लोणावळ्यामध्ये जरा बघूया. सो व्ह्यूज आहे बघा, सनसेट पॉइंट. हे आमची पब्लिक.
ईशा उतरायला डायरेक्ट Lonavala एक्सप्रेसला जायला रोड आहे का पुण्याला?
पुण्याला.
रोड.
रोड आला. सिंगल मध्ये सिंगल मध्ये सिंगल आला छोटा.
सिंगलच राहायचं सिंगल मध्ये पण सिंगल आलं.
आता सगळं चाललेलं असेल, आपण आलो तर फुलं होती ना सगळी.
तर गाईज, आमचा प्लॅन चेंज झाला. आम्ही जाणार होतो एकविरेला, तर आम्ही लोणावळ्यालाच, लोणावळ्यामध्ये एक हिडन प्लेस आहे. मला तर माहिती नव्हता, फर्स्ट टाइम आला इकडं. तर तुम्हाला माहिती आहे का ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. ही प्लेस बघा, लोणावळ्यामध्ये हिडन प्लेस आहे. हा घ्या भाई, तुला तुला घेतो ब्लॉगमध्ये. तर गाईज, इथे पावसाळ्यात भरपूर म्हणजे असं एकदम वातावरण ना, आई बाबा बाबा, रोडच खतरनाक आहे भेंडी. पावसाळ्यात तर सर्व हिरवगार इथं वातावरण भारी भारी वाटत असेल एकदम. पावसाळ्यात संपूर्ण हिरवं हिरवं, शांत प्लेस आहे बघा.
या आहे ना आता मार्च महिन्यामध्ये.
खाली बघ, खाली बघ. पाणी असतं बरं.
अरे मी खाली तर घरात नव्हती बघली, इकडे
बरं,
आईला इकडे खाली
आलो.
इथं बसून फोटो काढून दगडा होते.
पण घर आहेत बाबा, ते घर आहेत खाली बघा,
नाही रे, अजून वंट आहे असं तू.
आवड आहे तो.
खाली पण घर आहेत खतरनाक भेंडी, काय फील आहे.
कोण आहे ए शेखर, जाशील ना पटकन सर, राखशील ना
धरून ठेव, धरून ठेव.
मला नो एंट्री म्हणजे कसं काढून फेकताना खाली.
गाईज पावसाळ्यात,
त्याला नेशील तो.
तो पाहुणा लेखता गेला.
गाईज तुम्हाला पावसाळ्यातलं व्ह्यू दाखवतो इथलं बघा,
वॉटरफॉल बघ.
सही व्ह्यू आहे पावसाळ्यातला. तुम्ही या पावसाळ्यात नक्की या इथं. आता मी तर फर्स्ट टाइम आलेलो पावसाळ्यात, तर नक्कीच येणार इथं. आणि कोणाला जर माहिती नसेल हा हिडन प्लेस तर नक्कीच व्हिजिट द्या आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही. मी तर फर्स्ट टाइम बघतोय.
लोकेशन आहे.
लोकेशन लोणावळामध्येच आहे. चला गाईज, आता निघलो आम्ही इथून हिडन प्लेस वरून.
काय नाही, तो पावसाळ्यात मागं फोटो दाखवून तू पाठवून
आता का नाही झालं तो
हिडन प्लेस वरून निघलो आम्ही. अंधार झाला, कालोख झाला थोडा.
जाम जाम भारी काय पब्लिक येत नाही.
फोटो वगैरे शूट केला. चला, इथे मंदिर देखील आहे एक.
झालो तरी येत आहे.
हे मंदिर कुठलं आहे? बालू मामाचं मंदिर आहे. इथं आरती चालू आहे. मंदिरात देखील दर्शन घेऊ आपण आणि बघू आता पुढे कुठे जायचं आहे. आता आपल्याला सकाळी आपण बोललो होतो ब्लॉगमध्ये की एकविरेला जायचं, आम्ही लोणावळामध्ये फिरलो. बघू आता, चांगली प्लेस आहे हिडन प्लेस. पावसाळ्यात तर अतिशय सुंदर एकदम नेचर एकदम हिरवगार वाटत असेल इथं. पाण्याचं वॉटरफॉल देखील भरपूर ठिकाणावरून वॉटरफॉल आहे तिथं, नक्की विजिट द्या तुम्ही. माझं आरती चालू आहे.
पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राई जय वल्लभा पावेलो लगा जय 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 गरीबनाथ मातृमूर्ती दत्ता जाना.
थोडं प्रॉपर नाही येणार.
नाही, त्या साईडून.
उतरून उतरून करा पाहिजे, उतरून.
चलो, आता आम्ही चाललोय एकविरेला. आम्ही सगळा लोणावळा वगैरे फिरून झाला आमचा. आता वाजलं किती रा? 8:45 वाजलेले आहेत. आई एकविरा माते की जय. हॅलो आई, आईलो. माते की जय. चलो, फायनली पोहोचलो एकविरेला. एकविरा माते की जय. एकविरा माते की जय. मंदिर तर बंद आहे, लेट झाला, 9 वाजले ना. 9 वाजायला आले. एकविरा माते की जय. दाखव आई माऊलीचा उदो उदो. सर्व पालखीची तयारी चालू आहे. आपटा कोळीवाडा पालखीची पूर्ण तयारी चालू आहे. येत्या काहीतरी 31 तारखेपासून एकविराईची पालखीची तयारी, म्हणजे एकविराईची आपटा कोलीवाड्याची पालखी चालू होणार आहे 31 ते 4-5 एप्रिल. तर सर्व तयारी चालू आहे. चलो, आपण देखील येऊ आईच्या पालखीला आपटा कोलीवाड्याच्या. चला चला, आलो इथं आता आस्वाद धाबाला. भूक लागले जाम. वाजले किती? धाबाला भूक लागले, जेवतो जरासं. भूक लागले. हॉटेल बघा. चला काय, जेवतो थोडा, भूक लागली, जेवून घेतो. आस्वाद हॉटेलला बसलो आम्ही. आस्वाद.
आशीर्वाद बोलला.
आशीर्वाद नाही रे, आस्वाद.
तर गाईज, आत्ता घरी आलेलो आहे. तो वाजलेत, किती वाजलेत बघा, 11 वाजायला आलेत. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप झोप आले, भरपूर दमलो. लोणावळ्याला गेलेलो आणि एकवीरा आईचं दर्शन देखील घेतलं बाहेरून. लेट पोचलो एकवीरा आईच्या इथे. ऑलरेडी जायचं होतं आम्हाला एकविरेला अगोदर, पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही पहिला लोणावळ्याला फिरलो आणि मग नंतर रात्री आम्ही 9, 9:30 वाजता काहीतरी एकविरेला गेलो. तर बाहेरूनच दर्शन घेतलं. तर आता चला, ब्लॉग एंड करतोय. तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसं झालं आहे ते. तोपर्यंत bye bye guys, good night.